नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून लेक लाडकी योजना या योजनेविषयी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुलींच्या सशक्तीकरणासाठी राज्य सरकारकडून ऑक्टोबर 2023 मध्ये एक GR पारित करण्यात आला आहे. त्या GR मार्फत मुलींसाठी लेक लाडकी योजना जी जन्मापासून ते मुलींच्या 18 वर्षापर्यंत मुलींना लाभ देण्याकरिता योजना आखण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मुलींना 1,01,000 रुपयापर्यंत लाभ दिला जाणार आहे. जन्मापासून ते तिच्या 18 वर्ष कंप्लीट होईपर्यंत त्या मुलीला 1,01,000 रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. हा लाभ कशा स्वरूपात दिला जाणार आहे, याच्या स्टेप काय असणार आहेत, कोणत्या स्टेपला किती अमाऊंट दिली जाणार आहे, त्यासाठी अर्ज कसा करायचा, आपल्याकडे कोणकोणती कागदपत्रे आवश्यक असणार आहेत, आपल्याकडे पात्रता काय असणे आवश्यक आहे, या सर्व घटकांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. नमस्कार मित्रांनो, एमटेक टायटॅनिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा व्यक्तीपर्यंत, अशा गरजवंत व्यक्तीपर्यंत ह्या व्हिडिओची माहिती शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा फायदा मिळेल. चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून लेक लाडकी योजना यासाठी अर्ज कसा करायचा, कोणकोणती कागदपत्रे आवश्यक लागणार आहेत आणि यासाठी पात्रता काय असणार आहेत किंवा लाभ काय दिला जाणार आहे, कशा पद्धतीने स्टेप स्टेपनी किती अमाऊंटने हा लाभ दिला जाणार आहे, या सर्व घटकांची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग विलंब न करता पाहूयात लेक लाडकी योजना कशा स्वरूपात राबवली जाते. महिला व बाल विकास विभागामार्फत लेक लाडकी योजना राबवण्यात येते. या योजनेसाठी राज्य शासनाने दिनांक 30 ऑक्टोबर 2023 रोजी GR पारित केला. या योजनेची अंमलबजावणी कशी करणार किंवा अर्ज प्रक्रिया कशी करायची, यासाठी कोण कोण पात्र असणार, या सर्व घटकांची माहिती या मार्फत दिलेली आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांना या योजनेची कल्पना नसल्यामुळे ते या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत किंवा अर्ज करू शकत नाहीत किंवा कोणकोणती कागदपत्रे आवश्यक लागणार आहेत याची कल्पना नसल्यामुळे बऱ्याच लाभार्थ्यांना याची अडचण येते. त्यामुळे आजचा व्हिडिओ कुठेही न थांबता शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व माहिती क्लिअर केली जाईल. या योजनेसाठी आपल्याला कसा लाभ दिला जाणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओ मार्फत देण्यात येणार आहे. चला बघूया आजची माहिती.
या व्हिडिओमध्ये मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री नवीन योजना संदर्भित करण्यात आली होती. एक जी जुनी योजना होती माझी कन्या भाग्यश्री, या योजनेला सुधारणा करून जी नवीन योजना आणलेली आहे 2023-24 अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्याने अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75 रुपये रोख रक्कम देण्यात येईल. आता या योजनेमार्फत पूर्ण जी रक्कम दिली जाणार आहे ते 1,01,000 रुपये दिली जाणार आहे, परंतु 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या मुलीला 75,000 रुपये रक्कम दिली जाणार आहे. त्याआधी जी काय रक्कम दिली जाणार आहे ती कशा पद्धतीत दिली जाणार आहे याची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करू. ही जी योजना आहे माझी कन्या भाग्यश्री ही योजना, या योजनेचे नवीन रूपांतर याचेच पुढे एक वाढवून तिला थोडा प्रतिसाद न मिळाल्यामुळे नवीन योजनेत रूपांतर करण्यात आलं. त्या योजनेला नाव देण्यात आलं लेक लाडकी योजना. 1 एप्रिल 2023 पासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याचा या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. या शासन निर्णयाद्वारे लेक लाडकी योजना राबवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. त्याचे उद्दिष्ट काय असणार आहेत? मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचे जन्मदर वाढवणे, मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. मुलींच्या शिक्षणास चालना देणे. आता शिक्षणास चालना देण्याचा विषय काय, किंवा मुली ज्यावेळेस मुलगी जन्माला आल्यानंतर तुम्हाला निधी दिला जाणार आहे, त्यानंतर मुलगी तुम्ही शाळेत टाकल्यानंतर म्हणजे पहिलीला ऍडमिशन केल्यानंतर तुम्हाला निधी दिला जाणार आहे, ती चौथीला गेल्यानंतर, 11वीला गेल्यानंतर, असं टप्प्याटप्प्याने तुम्हाला निधी दिला जाणार आहे. त्यामुळे मुलींचे शिक्षण यासाठी वाढ होणार आहे याचा हेतू ठेवलेला आहे. मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे. आता 18 वर्षाशिवाय तुम्हाला लाभ मिळणार नाही, मग 18 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही विवाह करू शकत नाही. जर तुम्ही विवाह मुलींचा जर बालविवाह झाला असेल तुम्ही या योजनेसाठी पात्र राहत नाही, हेही आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी, प्रत्येक मुलीला शाळेत पाठवण्यासाठी आणि प्रत्येक मुलीला शिक्षण मिळवण्यासाठी या योजनेचा हेतू आहे. चला बघूया या योजनेमार्फत रक्कम कशी दिली जाणार आहे. कुटुंबातील मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, मुलगी जन्माला आल्यानंतर मुलीला 5,000 रुपये वितरित केले जाणार. इयत्ता पहिलीत म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पहिलीत ऍडमिशन कराल त्यावेळेस तुम्हाला 6,000 रुपये वितरित केले जाणार. सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये वितरित केले जाणार आणि 11वीत 8,000 रुपये. तर लाभार्थी मुलीचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये, याप्रमाणे एकूण 1,01,000 रुपये एवढी रक्कम मुलीला देण्यात येणार आहे. अटी व शर्ती. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या 1 अथवा 2 मुलींना लागू राहील.
जे काय 1 एप्रिल 2023 नंतर मुलगी जन्माला आली ते प्रत्येक प्रत्येक मुलीला या योजनेचा लाभ मिळणार आहे, परंतु त्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. आता यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहेत याची माहिती आपण घेऊ. लाभार्थीचा जन्म दाखला, मुलगी जन्माला आली त्या मुलीचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, जे काय कुटुंब प्रमुख व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे, 1 लाख रुपयापर्यंतचा उत्पन्नाचा दाखला ते तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांनी दिलेला असावा, वितरित केलेला असावा. लाभार्थीचे आधार कार्ड, प्रथम लाभावळी ही अट शिथिल राहील, म्हणजे जी काय पहिली रक्कम आपल्याला मिळणार आहे कोणते किंवा जन्मानंतर जे 5000 रुपये मिळणार आहेत त्यासाठी आधार कार्ड तात्काळ लागणार नाही, परंतु आपल्याला जमा करणे आवश्यक राहील. पालकांचे आधार कार्ड आई किंवा वडिलांचं देऊ शकता. बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानांची छायाचित्र प्रत म्हणजे बँक पासबुकची झेरॉक्स देणं आवश्यक आहे. आता हे बँक पासबुक झेरॉक्स देताना आपल्याला मुलीचं आणि आईचं असं जॉईंट खातं असणं आवश्यक आहे, त्या खात्याची झेरॉक्स आपल्याला देणं बंधनकारक आहे. रेशन कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत म्हणजे स्वतः सही करून द्यायचं आहे. मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, म्हणजे ज्यावेळेस शेवट मुलीला 18 वर्ष कंप्लीट होतील त्यावेळेस मुलीचं मतदान यादीत नाव आहे याचा पुरावा आपल्याला दाखल करणं आवश्यक आहे. त्याच वेळेस आपल्याला जे काय 75,000 रुपये रक्कम वितरित केली जाणार आहे ती रक्कम मिळणार आहे. संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा दाखला. आता जे काय तुम्ही स्टेप स्टेपने जाणार आहात, स्टेप स्टेपने म्हणजे कसं, पहिलीला गेल्यानंतर, सातवीला गेल्यानंतर, 11वीला गेल्यानंतर जे काय टप्प्याटप्प्याने लाभ मिळणार आहेत ह्या लाभासाठी प्रत्येक वेळी तुम्हाला ती शाळेत, ज्या शाळेत शिक्षण चालू आहे मुलीचं त्या शाळेतून बोनाफाईड घेऊन दाखल करणे आवश्यक आहे, किंवा त्या बोनाफाईड मध्ये क्लिअर मेन्शन केलेलं असतं की आमच्या शाळेत या या वर्गात शिकत आहे, त्यामुळे त्या मुलीचं शिक्षण चालू आहे हे शासनाच्या लक्षात येतं आणि पुढील अमाऊंट आपल्याला वितरित केली जाते. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, जर अपत्य दुसरा असेल, 2 नंबरचा असेल, पहिला अपत्य आपलं काही असेल, दुसरा अपत्य जर येत असेल तर त्यासाठी आपल्याला शस्त्रक्रिया प्रमाणपत्र देणं आवश्यक. कुटुंब नियोजन जी शस्त्रक्रिया केलेली आहे याचं प्रमाणपत्र आपल्याला देणं आवश्यक आहे, तरच आपण या योजनेसाठी पात्र असू शकतात. अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. आता मी आधीच सांगितलं होतं तुम्हाला की बालविवाह जर झालेला असेल मुलीचा तर तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार नाही. मुलीचे 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच तुम्हाला विवाह करणं आवश्यक आहे आणि तरच तुम्ही या योजनेसाठी सुद्धा पात्र असणार आहात. त्या संबंधीच्या स्वयं घोषणापत्र आपल्याला जोडायचं आहे. आता ही कार्यपद्धती कशी असणार आहे या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा, कशी योजना राबवली जाणार आहे याबाबत थोडी माहिती घेऊया आपण. सदर योजनेअंतर्गत लाभासाठी मुलीच्या पालकांनी 1 एप्रिल 2023 रोजी वा तदनंतर मुलीचा जन्म झाल्यानंतर संबंधित ग्रामीण अथवा नागरी क्षेत्रातील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेत मुलीच्या जन्माची नोंद केल्यानंतर त्या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकेकडे, आता बघा, अंगणवाडी सेविकेकडे या शासन निर्णयासोबतच परिशिष्टामध्ये नमूद केल्यानुसार आवश्यक त्या कागदपत्रासह, वर जे मी तुम्हाला कागदपत्र सांगितले त्या कागदपत्रासह अर्ज विहित नमुन्यात अर्ज सादर करावा. आता अर्जाचे जे काय फॉर्मॅट आहे ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला देतो, तिथून सुद्धा तुम्ही अर्ज डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून ते अर्ज आणि वरील तुम्हाला मी सांगितलेले सर्व कागदपत्रे हे सगळे एक सोबत जोडून आपल्या अंगणवाडी सेविकेकडे व्यवस्थित अर्ज भरून सादर करू शकता. तर आपण या योजनेसाठी पात्र आहात. सदर परिशिष्टामध्ये आवश्यकतेनुसार काही सुधारणा करणे गरजेचे असल्यास त्याबाबत आयुक्त एकात्मिक बाल विकास, आता हे शासन स्तरावर आहे, हे आपल्यासाठी एवढं काही विशेष आवश्यकता नाही आहे आपल्याला याची. अंगणवाडी पर्यवेक्षक यांच्याकडे सादर करणे, आता मुख्य सेविका यांच्याकडे सादर करणे, किंवा आता अर्ज आपण अंगणवाडी पर्यवेक्षकाकडे सादर करू शकतो किंवा मुख्य सेविका अंगणवाडीमध्येच मुख्य सेविका यांच्याकडे सुद्धा सादर करू शकतो. आपण दोघीपैकी कुणाकडे अर्ज आपला सादर करू शकतो. मग यानंतर काय याची तपासणी केली जाणार, ह्या बाकीच्या गोष्टी ह्या आपल्याकडे नाहीत, ह्या शासनामार्फत राबवल्या जाणार, शासनाच्या व्यक्तीमार्फत राबवल्या जाणार. आपल्याला अर्ज करताना फक्त या वरील सर्व कागदपत्रासहित आपला अर्ज दाखल करणे आवश्यक आहे. आपला अर्ज अंगणवाडी सेविकेकडे आपण जमा केल्यानंतर आपल्या अर्जावर आपल्याला आपल्या अर्जासोबत वर सांगितलेली मी दाखवलेली Aadhaar card, bank passbook, ration कार्डचे झेरॉक्स हे जे document आहेत हे document घेऊन मी अर्जाचे PDF आपल्याला डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, त्या PDF download करून घ्या. त्या PDF मध्ये दिलेली सर्व माहिती व्यवस्थित भरून त्यासोबत हे दिलेले कागदपत्रे सर्व जोडून आपल्या अंगणवाडी सेविकेमध्ये कडे जमा करा. आपला अर्ज जमा केल्यानंतर आपल्या जे काय मुलीचं आणि आईचं, त्या मुलीच्या आईचं जे जॉईंट खातं खोललेलं असेल त्या खात्यावर सुरुवातीची जी 5000 रुपये रक्कम जमा केली जाणार आहे ती रक्कम त्या अकाउंटला जमा केली जाईल. तिथून पुढची जी रक्कम आहे ती रक्कम आपल्याला टप्प्याटप्प्याने, म्हणजे मी सांगितलं त्या टप्प्यानुसार ज्यावेळेस तुम्ही तिचं पहिलीला ऍडमिशन घेणार किंवा सातवीत गेल्यानंतर किंवा 11वीत गेल्यानंतर किंवा त्यानंतर तिचं 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर ह्या टप्प्याटप्प्याने आपल्याला ही रक्कम जमा केली जात राहणार आहे. आता ही रक्कम जमा करण्यासाठी मी मगाशी सांगितलं तुम्हाला GR मध्ये वाचतानाच आपण पाहिलं की रक्कम जमा करताना पहिलीत ऍडमिशन घेतलं त्यावेळेसचा प्रूफ तुम्हाला देणं आवश्यक आहे. तुम्ही ती मुलगी सातवीत गेली आहे त्या सातवीचं बोनाफाईड देणं तुम्ही आवश्यक आहे. मुलगी 11वीत गेली आहे, 11वीत शिकत असले ते शाळेचे किंवा त्या मुख्याध्यापकाकडून बोनाफाईड घेऊन दाखल करणं आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही ह्या कागदपत्राची पूर्तता करत राहाल तसं तुम्हाला त्याचा लाभ मिळत राहणार आहे. त्यामुळे यामध्ये एकदाच अर्ज केला किंवा एकदाच कागद सबमिट केले तर आपल्याला पूर्ण लाभ मिळणार आहे हेही डोक्यातून काढून टाका. कारण तुम्हाला प्रत्येक लाभाच्या वेळी काही ना काहीतरी document जमा करणे आवश्यक आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला अर्ज करणे आवश्यक नाही, परंतु त्या मुलीचे जे काय चालू रनिंग वर्षातलं शैक्षणिक पात्रता असेल किंवा ज्या शैक्षणिक वर्षात ती शिकत असेल त्याचा प्रूफ आपल्याला दाखल करणे खूप अत्यंत महत्वाचे आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून लेक लाडकी योजना या योजनेविषयी सर्व माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जर आपल्याला काही शंका असेल किंवा याविषयी काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आमच्याकडून नक्कीच आपल्याला उत्तर दिलं जाईल. आणि हो, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा लाभार्थ्यापर्यंत जे की या योजनेची त्यांना कल्पना नाही किंवा यासाठी पात्र आहेत अशा लाभार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.